हे सर्व लोकांना आज ज्यांनी आरोग्य दिलं, एक अजय वेलनेस परिवाराची स्थापना करून वर्ष पूर्ण झाले आणि त्यानिमित्त 1000+ लोकांना ज्यांनी आरोग्य दिलं त्यांचा सन्मान भारतीय जनता पार्टीचे OBC sale जिल्हा अध्यक्ष सन्मान्य काकासाहेबजी कदम साहेब हे अजय वेलनेसचे सर्वस्व आमचे मार्गदर्शक भीमरावजी आनंदकर अण्णा यांचा या ठिकाणी सन्मान करत आहेत. आणि काकाश्री बघा कशा एक पद्धतीने त्यांना फेटा बांधून त्यांचा सन्मान करत आहेत. पहा, नीट पहा. काकासाहेब फेटा बांधण्यामध्ये त्यांचा हातखंड आहे. श्रीगोंदा नगरीचे नगरसेवक सन्मान्य संतोषजी क्षीरसागर साहेब, खेडकर साहेब जे कॉन्ट्रॅक्टर आहेत, गणेशजी खेडकर साहेब, भावी सरपंच पेडगाव हे या ठिकाणी उपस्थित आहेत. सन्माननीय संदीपजी शिंदे साहेब, ज्यांचं दुकानाचं नाव काय आपल्या? ओम रेडीमेड. या ठिकाणी अगदी 200 रुपयामध्ये नाईट पॅन्ट देतात आणि 300 रुपयामध्ये त्यांचा शूज आहे. अगदी जबरदस्त असं त्यांचं ते शॉप आहे. बाजारतळ श्रीगोंदा या ठिकाणी अवश्य भेट द्या. प्रगतशील शेतकरी, महाराष्ट्र राज्य फलोत्पादन पंडित उद्यान पुरस्कार विजेते सन्माननीय मारुतीजी डाके साहेब आबा हे या ठिकाणी उपस्थित आहेत, ज्यांनी वेलनेस सेंटरमध्ये खऱ्या अर्थानं यशाची घुडी उभारली. अगदी कमी वयामध्ये, कमी दिवसात ज्यांनी हजारो लोकांपर्यंत आरोग्यदान देण्याचं काम केलं, त्या राधिका बोर्डे मॅडम ह्या या ठिकाणी उपस्थित आहेत. ते अण्णाचा सत्कार पाहत आहात. ज्यांचं टू व्हीलर मेकॅनिकल म्हणून फार मोठं त्यांचं कार्य आहे, ज्यांनी बंद पडलेल्या गाड्या चालू केल्या आहेत, आता ते बंद पडलेल्या माणसाला आरोग्य देऊन त्यांच्या जीवनात यशाची क्रांती, यशाची घुडी उभारत आहेत, असे बाळासाहेबजी बोर्डे फिटर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचंही हार्दिक असं स्वागत. सन्माननीय सगळ्यांचे मित्र, सगळ्यांना हवा हवंसं वाटणारं व्यक्तिमत्व आणि व्यायामावर त्यांचं अतिशय प्रेम असणारं व्यक्तिमत्व सन्माननीय बाबूशेठजी कोथिंबीरे गणेशजी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचंही हार्दिक असं स्वागत. त्यांचे श्री गणेश मोबाईल, श्री गणेश एंटरप्राइजेस नावाने बाजारतळ या ठिकाणी त्यांचं मोठं शॉप आहे. या ठिकाणी ते स्टिक त्यांच्याकडे उपलब्ध आहे. त्यानंतर मॅट आहेत. त्यानंतर तुमचं शेखर कप आहे. या सगळ्या गोष्टी यांच्याकडं अगदी होलसेल रेटपेक्षाही कमी रेटमध्ये त्यांच्याकडे उपलब्ध आहेत. तर ज्यांना ज्यांना कोणाला घ्यायचं असेल त्यांनी यांच्याशी नक्की संपर्क साधावा. मेजर साहेब, मेजर साहेब, आपण काय बोलणार आहेत का?
काय नाही, नमस्कार, धन्यवाद.
फेटाचा खरंच नाद केलाय. अण्णा, आपण हे अजय वेलनेस परिवाराची स्थापना करून वर्ष झालेलं आहे आपलं. प्रथम वर्धापन दिन आपण या ठिकाणी साजरा करत आहोत, तर आपण याबद्दल काय बोलणार?
धन्यवाद. मी जे अजय वेलनेस परिवाराची स्थापना केली त्याला पूर्ण एक वर्ष 18 तारखेला झालेले आणि ह्या एकच वर्षामध्ये तुमच्यासारखे सगळे तरुण मंडळीचं सहकार्य लाभलं आणि ह्या सहकार्याच्या माध्यमातून आत्तापर्यंत मी 1000 लोकांच्यापर्यंत आरोग्याचा संदेश देऊ शकलो आणि हा संदेश असाच आता अनेक लोक जोडल्यामुळं आणखी स्पीडने तो सगळ्यांच्यापर्यंत पोहोचवला जाईल अशी अपेक्षा करतो. आणि घरघरामध्ये सगळे लोक निरोगी राहावेत, सगळ्या घरामधून शुगर हद्दपार व्हावी, BP हद्दपार व्हावा, हार्ट अटॅकसारखे आजार दूर, HB सारखे आजार दूर व्हावेत, हे सगळे आणि निरोगी सगळे घरं व्हावत, गोळीमुक्त घरं व्हावत, एवढीच अपेक्षा आहे.
धन्यवाद अण्णा.
Thank you.